नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत व्हेज मोमोज, म्हणजे पनीर मोमोज बनवलेले आहेत. बघू शकता एकदम मस्त बनलेले आहेत, मऊ लुसलुशीत, जसे आपण रेस्टॉरंटमध्ये खातो तसेच मुलांना पण खूप आवडतात. तर हे व्हेज मोमोज आहेत, पनीर मोमोज. तर चव एकदम मस्त झालेली आहे, बघू शकता की ते एकदम मस्त सॉफ्ट बनलेले आहेत आणि चटणी पण बनवलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अफलातून टेस्ट झालेली आहे, तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मुलांच्या आवडीचे अगोदर आपण मोमोज बरोबर जी चटणी मिळते ती बनवून घ्यायची. तर चटणी हे तीन टोमॅटो घेतलेत, हे असे उभे काप करून घेतलेत आणि हे पाच बेडगी मिरची आहे आणि हे तिखटपणासाठी ही लवंगी मिरची, हे आलं घेतले दोन तीन इंच आणि आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्या भांड्यात आपल्याला पाणी ठेवायचे आणि हे टोमॅटो, हे मिरच्या, आलं आणि लसूण हे शिजवून घ्यायचे. त्याला सहा सात मिनिट लागतील शिजवून घ्यायचे. मिनिट झाले चेक करायचे. टोमॅटोचे साल छान निघते आणि मिरची पण शिजलेली. आता गॅस करायचा आहे बंद आणि ह्याला थंड होऊ द्यायचे. चटणीचं थंड होईपर्यंत आपण स्टफिंग बनवून घेऊ. तेल घालायचे, तेल छान तापले त्यामध्ये लसूण घालायचं बारीक कापलेला आणि हे आलं मिनिटभर छान परतून घ्यायचे. आपण पनीर मोमोज बनवतोय, तर आता हे घालायचे हिरवी मिरची तीन बारीक कापलेले पण छान परतलेले, त्यामध्ये घालायची ढोबळी मिरची, शिमला मिरची घालायचे, गाजर, हे मिरची आणि गाजर थोडंसं छान वाफवून घ्यायचे, त्यासाठी पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचे लो फ्लेमवरती. हे छान परतले आता. त्यामध्ये घालायचे आता पनीर. शंभर ग्रॅम पनीर आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे तेवढं वापरू शकता. ह्यामध्ये घालायचं आहे soya sauce, red chilli sauce आणि लिंबू पिळायचे किंवा विनेगर टाकले तरी चालेल. ह्यात घालायचे लिंबू ते मीठ सॉरी कांद्याची पात आणि कोथिंबीर. कोथिंबीरीचे देठ टाकले तरी चालतील. आणि ह्याला छान परतून घ्यायचे. ह्याला फुल फ्लेमवरतीच परतवायचे. भाज्यांना आता पाणी सुटलेलं आहे मीठ टाकल्यामुळे. पनीरऐवजी कोबीचे सुद्धा बनवतात, तर कोबीचं सुद्धा बनवलं तरी चालेल. व्हेज मोमोज आहेत, चिकन मोमोजसुद्धा असतात. तुम्हाला जे आवडतात ते अशाच पद्धतीने बनवू शकता. फक्त पनीरऐवजी कोबी किंवा चिकन वापरू शकता. हे स्टफिंग थंड होण्यासाठी काढून घेतलं आहे आता. ते मैदा मळून घ्यायचा आहे मोमोज बनवण्यासाठी. तर हा दीड कप मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं मीठ आणि याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. हे असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. त्याला दहा पंधरा मिनिट झालेले, पीठ छान भिजलेलं आहे, मळून घ्यायचं आहे. अशा छोट्या छोट्या गोळ्या बनवून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला याचे लाटून मोमोज बनवायचे.
आपल्याला छोट्या मोठ्या ज्या जशा आकारात बनवायचे तशा गोळ्या बनवायचे. लाटून घ्यायचे. अशी चिमटीने थोडंसं चिटकून घ्यायचे आणि त्यामध्ये सारण भरायचे. आणि हे असं थोडंसं दुमडायचं आणि असं चिटकून घ्यायचं, दुमडायचं, चिटकवायचं. अशा पद्धतीने मोमोजचा आकार द्यायचा. तर हे तयार झाले आपला मोमोज. असेच बनवून घ्यायचे आहेत आपल्याला सर्व. अशा पद्धतीने बनवून घेतलेले आहेत. तर उकडून घ्यायचे आपल्याला. कढई ठेवली, त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आपण स्टीलच्या चाळणीमध्ये उकडतोय, स्टीमरमध्ये सुद्धा उकडू शकतो, पण भांड्याचा पसारा जास्त होतो म्हणून तेल लावून घेतलंय चाळणीला. त्यावरती आता ठेवून घ्यायचे ते मोमोज आणि त्याला सहा सात मिनिटासाठी उकडून घ्यायचे व्यवस्थित. ते उकडण्यासाठी ठेवलेले आहेत. आपण आता साईडला ठेवून आपण चटणी बनवून घ्यायची मोमोज बरोबरची. हे टोमॅटोचं साल काढून घ्यायचे, त्यात घालायचे हे मिरची, लसूण, आलं सर्व आपण हे उकडून घेतलेलं. त्यात घालायची थोडीशी कांद्याची पात, कोथिंबीर, लिंबू, विनेगर वापरलं तरी चालेल. आणि हे पाव चमचा मीठ. आपल्याला सोया सॉस घालायचा आहे त्यामुळे मीठ कमी वापरायचे. तयार झाली चटणी. आता पॅन ठेवला तापण्यासाठी, आता तेल घालायचं आहे. तेल तापले त्यामध्ये घालायचं आहे बारीक कापलेलं लसूण. लसूण आपण चटणीमध्ये लसूण परतलाय, आपल्याला त्यामध्ये घालायचे आता आपण बारीक करून घेतलेली चटणी.
त्यामध्ये घालायची थोडीशी मिरेपूड, थोडी साखर, सॉस घालायचा आपल्याला, त्यामुळे त्याचा डार्कनेस जो आहे तो कमी होतो. आणि हा सोया सॉस पाच मिनिट शिजवून घ्यायची. पाच मिनिट झाले, तयार झाली आपली आता ही मोमोजची चटणी. म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. तुम्हाला चायनीजमध्ये कुठला पदार्थ खायला जास्त आवडतो? तरी तयार झाली मोमोजची चटणी. आपले मोमोज पण तयार आहेत आणि चटणी तयार आहे. वा, मस्त झाले. गॅस आता करायचा आहे बंद. हे असं हाताने चेक करायचे, हाताला नाही चिकटले की समजायचं की आपले मोमोज तयार आहेत. ते काढून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले रेस्टॉरंट स्टाईल पनीर मोमोज तयार आहेत आणि ही मोमोजची चटणीसुद्धा बनवलेली आहे. सविस्तर रेसिपी सांगितली.